नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. 26 एप्रिल रोजी जी की दुसरा टप्पा निवडणुकीचा हा पार पडला, परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये तिघाची लढत असल्यामुळं मशाल, धनुष्यबाण आणि कपाट हे जे आहेत, एकीकडे नागेश पाटील आष्टीकर, त्यानंतर बाबुराव पाटील कोहळीकर आणि त्यानंतर बी डी चव्हाण. जेव्हा आम्ही मार्केटमध्ये किंवा चौका चौकामध्ये किंवा गावामध्ये प्रत्यक्षात की निवडून कोण येणार आहे याचं गणित पाहण्यासाठी मूल्यांकन करत होतो, लोकांची चाचणी करत होतो, खरोखरच माइंडनं किती लोक बोलत आहे आणि जे खरंच पक्षनिष्ठवाले आहेत ते खरोखरच निष्ठवाले आहेत की मिक्सवाले आहेत, हेही आम्ही जनतेचा कौल घेण्यासाठी एक चाणक्य नीतीप्रमाणे आम्ही वावरत होतो आणि प्रत्येकांना भेटलो, चर्चा केलो. परंतु काही लोक ज्याला मनामध्ये भीती नाही तो डायरेक्ट बोलत असतो, हे सर्वांनाच माहीत आहे. जो खरा चोर असतो तो तोंडामध्ये गोडवा असतो, मनामध्ये कपट असतो. हे दोन वृत्ती माहीतच आहे जनतेला. बोलणारा साफ स्पष्ट बोलत असतो आणि त्याला काही घेणे नसतो, कारण त्याने चोरी केलेलीच नसते, हे एक क्लिअरिटी आहे. परंतु हिंगोली मतदारसंघामध्ये खरोखरच तर बी डी चव्हाण यांची जे क्लिपच्या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून त्यांनी जे लोकांनी वोट केले त्यांचे आभार मानले, तेव्हा त्यांनी त्या क्लिपमध्ये असं सांगितलं होतं की आमच्याच समाजातील नेत्यांनी आम्हाला धोका दिलेला आहे. हे सत्य असत्य ही नंतरची गोष्ट आहे, परंतु त्यांना हे शब्द म्हणण्यामागे काहीतरी त्यांना त्याचं चिंतन झालं असं आपण समजावं लागेल. कारण जेव्हा चिंतन होत असते तेव्हा तो माणूस आपली भावना एका प्रचार प्रसाराच्या माध्यमातून म्हणा किंवा मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा दैनिक वृत्तपत्राच्या माध्यमातून आपली सूचना पाठवत असतो. तर मला या आज जनतेच्या कौल आणि जनतेच्या ज्या भावना जे आम्ही सर्वे केला होता, मूल्यांकन केले होते, त्याबद्दल आम्ही हे न्यूज बनवणार आहोत, न्यूज टाकणार आहोत, जेणेकरून बाजी कोण मारणार आहे आणि जे चार्ट आहे, हे जे चार्ट आहे, जी वोटिंग कशा प्रकारे या चार्टच्या माध्यमातून लोकांना किंवा लोकांची विभागणी किंवा लोकच समाजामध्ये जातीय वर्ग असेल तो जातीय वर्ग कशा प्रकारे बी डी चव्हाणला वोटिंग टाकला, कसा नागेश पाटील आष्टीकरला टाकला असेल, अंदाज आम्ही व्यक्त करत आहोत. आणि किंवा दुसरा तिसरा मुद्दा जो आहे बाबुराव पाटील कोहळीकर, यांना कशा प्रकारे हे वोटिंग टाकण्यात आलेलं आहे हे आम्ही या चार्टच्या माध्यमातून म्हणा, जी की अंदाजा ही काही लोकांच्या कल्पना आधारित हा बनवलेला आहे, तो आम्ही त्या गणित कसं झालं यांचं आम्ही इथं मांडणी आपल्या जनसेवा न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. चला, आता एकूण जर आपण जातनिहाय मतदान जर पाहिलो, समजा हिंगोली मतदारसंघामध्ये मराठा समाज सरासरी 4,20,000 इतकं वोट आहे. तर त्यापैकी समजा आपण, कारण 53 अंदाजा किंवा 64% हे वोटिंग झालेले आहे, त्याप्रमाणे झालेलं वोट जे आहे मराठा समाजाचं बंधूचं 2,30,000. तर 2,30,000मध्ये कॅल्क्युलेशन कसं झालं, किती वोट कोणाला पडणार याचं आपण इथं म्हणा. जसं की BD Chavan, doctor BD Chavan यांना फक्त मराठा समाज हजारच वोट दिला असा आपण अंदाजा व्यक्त करत आहोत. कारण क्लिअरिटी केव्हा असते, जेव्हा पास नापास, जेव्हा प्रमाणपत्र हातात येत असते तेव्हाच पास नापास असा मुद्दा समोर येत असतो. आम्ही हे मूल्यांकन केलेलं गणित सांगत आहोत, समजून घेण्याचा हा विषय आहे. हजारच वोट पडलं BD चव्हाणला, पकडा फक्त. तर त्यानंतर बाबूराव कदम शिवसेना पार्टीचे, तर यांना 95,000 आपण वोट पडलं असेल किंवा नसेल, खालीवरी असेल, तर अंदाज आपण इथे व्यक्त करत आहोत. त्यानंतर नागेश पाटील आष्टीकर यांना 1,35,000 इतकं वोट या दोघांना, या तिघांना पडलं असेल. त्यानंतर बंजारा समाजाचं हिंगोली मतदारसंघामध्ये 2 लाख ते 3 लाखापर्यंत समाज आहे आणि त्यानुसार त्यांनी वोट समजा सरासरी 1 लाख ते 2 लाखाच्या मदत केलं असेल. तर बंजारा समाजाचं वोट BD चव्हाणला 1,30,000 अंदाजा धरू समजू आपण पडला असेल. कारण मी प्रत्येक जेव्हा मी बोलत असतो, माझं मार्केटमध्ये सर्वांना माहिती आहे माझे काय आहे ते वर्तणूक आणि माझा विचार.
जे आहेत समजा माइंडेड, अशाच लोकांना आम्ही विचारपूस करतो आणि जे वोट देतच नाही अशाला आम्ही विचारपूस करत असतो आणि त्याच्या मनात का आहे नेमकं. तर ॲक्च्युली खरोखरच बीडी चव्हाणला हा समाज जो बंजारा समाज आहे, प्रत्येक तांड्यामधून सरासरी 30 ते 40, नाही, तांड्यामधून 40 ते 50%, 50%च्या वरच हे वोटिंग केलेलं आहे, 40 ते 50%च्या वरच. तर असं काही तांड्याचा जर सर्वे केला तर ते लक्षणे आम्हाला दिसून आले. त्यानंतर बाबूराव कदम पाटलाला वोट, कारण इकडे 1,30,000 आपण बीडी चव्हाणला पडलं. दुसरीकडं बाबूराव कदम यांना 10,000 वोट पडलं, आपण पकडूया 10,000 वोट पडलं असेल. आणि त्यानंतर नागेश पाटील आष्टीकर जे मशाल, तर त्यांना 20,000 हे वोट पडलं असेल. कारण त्याची जे समाजामध्ये जे मशालचं जरा धाडसपणा जरा जास्त दिसून आलेलं होतं. कारण साधारण जो वर्ग आहे मजूरदार वगैरे या ज्या आहेत समजा, तर मशाल वगैरे पेटवणारे हे जास्त दिसून आलं, त्याच्यामुळं 20,000 पकडलेलं आहे. चला, त्यानंतर दलित समाज, दलित वोट जे आहे ते आहे 2,80,000 ते 3 लाखापर्यंत वोट आहे. आणि त्या तत्पूर्वी किंवा ते करणारे वोट जे आहेत, जे वोटिंग केले ते 2,10,000, 2 लाख किंवा 10,000, 2,10,000 एवढ्या लोकांना वोटिंग केले असेल असं समजू. तर यापैकी दलिताचं जे वोट आहे बीडी चव्हाण यांना जे 1,50,000, या तर वेळेस 1,50,000च्या वरच पडला असेल. कारण जो नेता होता, जो माणूस होता, तो ज्ञानी होता. महत्वाचा मुद्दा, इम्पॉर्टंट पॉईंट हाच आहे. शिकून सवरलेला होता, उच्च शिक्षित होता. कारण दलित समाज कोणाला वोट टाकत नाही, काही 10% सोडून द्या, जे त्याचं मी गणित सांगतोय. तो व्यक्ती बौद्ध समाज असू द्या, मातंग समाज असू द्या, याच्यामध्ये अनेक प्रकारचा समाज आहे. तर दलित आपण मेन व्याख्या त्याचं मेन कॅल्क्युलेशन, तर हे त्यांनी वोट जे टाकणार आहे सरासरी हे 1.5 लाख टाकले असेल किंवा टाकलेच, कारण की जेव्हा सर्वे केला, कारण अशा गावागावामध्ये जरा एकतर्फीच जरा वातावरण दिसून आलेलं होतं. त्यानंतर बाबूराव कदम शिवसेना जे की धनुष्यबाण, तर यांना जे वोट पडलं असेल ते 1,50,000. हां, आणि म्हणजे बाबूराव कदम पाटील जे आहेत यांना दलिताचं जे वोट आहे समजा सरासरी, तर 1,05,000 धनुष्यबाण त्याला पडला असेल. तर जे नागेश पाटील आष्टीकर आहेत समजा, तर यांना जे की मशाल यांना 1 लाख वोट पडला असेल. समजून घ्यायला बरं आपण अंदाजा व्यक्त करावं. त्यानंतर ओबीसीचे जे वोट आहे, ओबीसी समाज हा 5 लाख ते 5.5 लाख आहे. त्या ओबीसी समाजामध्ये OBC, VJNT, NT, SBC, OBC हा समाज येतो. तर यांचं सर्व वोट आहे 5 लाख ते 5,50,000. तर ओबीसी असल्यामुळं, कारण आता ओबीसी कसं जागृत झाला, कारण जे आंदोलन झाले आपण 6 महिन्यापासून बघत आहोत, जातीच्या नावावर आंदोलन झाले, धर्माच्या नावावर आंदोलन झाले किंवा जे काही झालं आहे समजा मागचा बॅकग्राऊंड, त्याच्यामुळं समाजामध्ये एक जागृती झाली, एक चेतना, माणसाच्या बुद्धीची खरं चेतना झाली. आणि खरोखरच ही जी 20 वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे, परंतु आता नवतरुणांना समजून आलंय की आपण वोट टाकते वेळेस विचार करून टाकणं महत्त्वाचं आहे. आणि खरोखरच हा विचार करून एज्युकेटेड जे ज्ञानी जे मुलं आहेत, तर खरोखरच आज या बारीला त्यांनी खरोखर चांगल्या प्रकारे सर्वांची विचारसरणी पकडून त्यांनी वोट चांगल्याच माणसाला केले असेल असं 100% मला तर खात्री आहे. मग जे मुक्ती विद्यापीठवाले असेल त्याचं काय गणित नाही, त्याचं काही पकडू शकत नाही, कारण जे रेग्युलर आहेत, जे एज्युकेटेड चांगल्या बुद्धीचे सक्षम आहेत, तर त्यांनी जर वोटिंग जर BD चव्हाणला जर केली गणित 1,20,000 अंदाजा त्यांनी वोट केलेले याचं पकडून घेतो. आणि त्यानंतर ओबीसी समाज बाबूराव कदम यांना 1 लाख केली असेल असं. आणि त्यानंतर नागेश पाटील आष्टीकर यांना 40,000 पकडून घेऊ. तर असं गणित आपण अंदाजा काढत आहोत. त्यानंतर जे मुस्लिम समाज आहे यांची संख्या 1,22,000 ते 1,28,000 इतकी संख्याप्रमाणे त्यांनी वोटिंग केली असेल 70,000, केवळ 70,000. त्या 70,000मध्ये जर आपण काटछाट जर केली सरासरी, त्यामध्ये मुस्लिम समाज सरासरी 10,000 वोट वंचित बहुजन आघाडी किंवा BD Chavan यांना जरी केला असेल आणि दुसरा बाबूराव कदम पाटील जे की शिवसेना गट यांना 1,500 जरी वोट केला असेल किंवा नागेश पाटील आष्टीकर, कारण कसं आहे मुस्लिम समाज हा जो आहे समजा, तर हे अंदाजा जो आहे तो खरोखरच म्हणजे दिसून यायला, कारण 1,500 म्हणल्यावर, कारण की धनुष्य बांधव आहे ना, कारण भाजपचा आहे, भाजपला सरासरी मुस्लिम समाज सरासरी दिसून येत नाही, परंतु कुठं कुठं मुस्लिम समाज भाजपला बी करत असतो, परंतु ज्याच्या त्याच्या रणनीतीनुसार जे धुरा आहे, कारण जर मुस्लिम समाजाचे जिथं कामं झाली किंवा तिथं चांगलं चाललं किंवा कार्य चांगलं झालं तर मुस्लिम समाज विचारशील बी आहे की ज्यांना विकास केला तिथं जातीय धर्म वगैरे हे काहीच पाळल्या जात नाही, परंतु वोटिंग त्या माध्यमातून करतो. सरासरी भारतामध्ये मुस्लिम समाज जो आहे सरासरी काँग्रेसचं हे त्यांना जास्त करण्याची हे भाषा शैलीमध्ये किंवा दिसून आलेलं आहे आपल्या त्या आकडे याच्यानुसार. त्याच्यामुळं जर हा मुस्लिम समाज इथे दाखवून द्यायला ना की मशालला 52,000 जरी केला असेल, कारण इकडे याला करू शकतो, कारण ही उद्धव गट आहे जे आहे समजा, तर यांना 52,000 जरी वोट जरी केला असेल तर ते आपल्याला समजून घ्यायचंच आहे. आणि त्यानंतर आदिवासी समाजाचा जे वोट आहे, जे गणित आहे, 1,60,000 ते 1,80,000 इतकं पूर्ण वोट आहे. त्यापैकी 80,000 जरी वोट केली, वोटिंग जरी केली त्यांनी, त्यापैकी BD चव्हाणला 7,000 आपण पकडून घेऊ, 7,000 अंदाजा. आणि त्यानंतर 55,000 पकडले कुणाला, बाबूराव कदम पाटलाला, बरोबर आहे, तिकडे वोट झालेला आहे आदिवासी समाज बंधूचा. आणि त्यानंतर नागेश पाटील आष्टीकर यांना 45,000 त्यांना बी झाले, बरोबर आहे. कारण कसं आहे, यांना वोटिंगचं मी बघलो काही गावागावामध्ये, कारण गावागावामध्ये BD Chavan फिरलेले नाहीत जास्त प्रमाणात, त्याच्यामुळं काही लोकांना BD चव्हाणची जी हवा होती, कपाट होतं, याबद्दल चिन्हाचीही माहिती नाही. कारण मी सर्वे केल्याच्या नंतर, माझ्या इस्लामपूरचा सर्वे मी केल्याच्या नंतर काही माझ्या गावातले काही लोक म्हणत होते आम्हाला कपाटबद्दल अजिबात माहीत नाही, चिन्ह माहीत नाही, काहीच माहीत नाही, असं आम्हाला दिसून आलेले आहे. त्याच्यामुळं माझं क्लिअर बोलणं असते, कारण माझ्या घरी धनुष्यबाणच्या पोलचिट्ट्या आल्या होत्या, परंतु कपाटचं माझ्या घरी चिन्ह आलेले नव्हतं. माझ्याच घरी काय, माझ्या गल्लीमध्ये बी. कारण ज्यांना आता आम्हाला माहिती आहे राजकारणाची पूर्व दिशा आणि पश्चिम दिशा काय, सर्व दिशा माहिती आहे. आता वारं महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये कोणाचं केल्यावर काय होणार आहे, काय बदल होणार आहे, त्याच्यामुळं यावेळेस जे वारं होतं हे वारं चेंज करायचं होतं. चेंजिंग पाहिजे तर ते जोपर्यंत जीवनामध्ये चेंज होत नाही, एखाद्या व्यवसाय जर मंद होत असेल, एखादा धंदा जर डिम पडत असेल, तोच तो धंदा करायचा नसतो, तोच तोच व्यवसाय करायचा नसतो, चेंज करून दुसरा, जसं की युगामध्ये बदल होत असतो, वर्षामध्ये बदल होत असतो, जशा भाषा जी आहेत, काही भाषा मरण पावतात, काही भाषा उत्पन्न होतात, अशाच प्रकारे काही नेत्याला त्याला धुळछाट करायचा असतो, त्या विचारसरणीला धुळछाट करायचा असतो, त्या लोकांना पाडायचं असतं. जोपर्यंत लोकांना चांगल्या चांगल्या श्रेष्ठ नेत्यांना जोपर्यंत पाडत नाही तोपर्यंत त्याला डावबाजी समजत नाही. आणि खरोखरच वोटरनं हे करणं गरजेचं असतंय. त्या उमेदवाराला पाडलं तेव्हाच त्याची छाप दिसून येणार. कारण की तुम्ही बायोडाटा जर बघत असेल, त्या उमेदवारानं किती कोटी कमवले याचं गणित काढा, किती शेती घेतली, किती कंपन्या बनवल्या, किती कारखाने टाकले आणि गोरगरिबासाठी काय करू शकला का, सुशिक्षित बेरोजगारासाठी काही करू शकला का, लोकांना रोजगार देऊ शकला का, महिला मंडळामध्ये काय परिवर्तन केला, हे ज्ञानी लोकांना, सुशिक्षित लोकांना याकडे पाहायचा असतो. केवळ अजेंडा, केवळ पक्ष धरून वोटिंग करायचं नाही. कारण जो लोक, कारण कसं आहे याच्यामध्ये जे कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते प्रत्येक गावामध्ये आपली जे विचारसरणी, जे कूटनीती आहे, जे लोकांना वोटिंग पासून आपल्याकडं वोट कसं आपलं ऐकून त्याला ते वोट करण्याची जी एक भाषा आणि ते दुर्व्यवहार केला जातं. कारण की तो जो कार्यकर्ता आहे तो पैसे घेतलेला असतो समोरच्या व्यक्तीकडून, आणि जो खडेचोट आहे जो कार्यकर्ता तो बिनधास्त चालतो आणि बिनधास्त त्या कार्यकर्त्याची त्या पक्षाची विचारसरणी समोरासमोर बरोबर दिसून येत असते. काही पक्षाला वर्गणी नाही मिळाली, काही लोकांकडून जनतेकडून वर्गणी जनताच देत असतो. असेच पक्ष हे सर्वश्रेष्ठ बुद्धीचे असतात, सर्वश्रेष्ठ संबंधाचे असते, कारण की तो जनतेचा भलं करणार असतो. कारण निधी देणारा कोणता आहे? सामान्य वर्ग असतो, जो हा गरीब माणूस निधी देत असतो. आपल्या मेहनतीचे पैसा जेव्हा देत असतो तेव्हा त्या पक्षाला देण्यामागे काहीतरी उद्देश, महत्वाकांक्षा किंवा काहीतरी विचार आहे. तर त्याचे हे बारकाईनं व्हिडिओ पाहणं आणि हे व्हिडिओ खरोखरच लाखो लोकांपर्यंत शेअर करणं हे महत्त्वाचा मुद्दा आहे. देशामध्ये जोपर्यंत किंवा गावामधून किंवा आपल्यापासूनच जोपर्यंत आपण बदल करून दाखवत नाही तोपर्यंत देशामध्ये दिसत नाही, राज्यामध्ये दिसत नाही आणि त्या नेत्यामध्ये बी दिसत नाही. हा महत्त्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. आणि आपण आदिवासी समाजापर्यंत आपण हे पाहिलेलं आहे. आणि इतर हिंदू जर वोट जर आपण पाहिलं समजा, त्यामध्ये 90,000 ते 1 लाख म्हणजे पचुरटी समाज म्हणा, आता पचुरटी वोट काहीतरी टाकायचं म्हणजे ज्याला काय त्या विचारसरणी किंवा उमेदवार कोण उभा आहे काय नाही काय त्याच्याशी काय ते ते काहीच नसते आगावाचं माहिती. त्याच्यामध्ये 2,000 टाकले असेल BD चव्हाणला समजून घेऊ आणि 45,000 बाबूराव कदम पाटील यांना टाकले असेल समजून आणि 20,000 नागेश पाटील आष्टीकर यांना टाकले असेल असं समजून घेतो. तर याचं जे गणित आहे सर्वाला जे आता वाचून दाखवलं आणि चांगलं समजून सांगलं मी. आणि त्यामध्ये जे गणित आहे BD चव्हाणचं जे गणित आहे, जे की मराठा समाज टाकला असेल 1000 वोट, बंजारा समाज टाकला असेल 1,30,000, दलित समाज टाकला असेल 1,50,000, OBC समाज टाकला असेल 1,20,000, मुस्लिम समाज टाकला असेल 10,000 वोट, आदिवासी टाकला असेल समाज 7,000 वोट आणि इतर समाज टाकला असेल 2,000 वोट. तर टोटल गणित जे निघलं 4,20,000 हे अंदाजा पकडून डॉक्टर BD Chavan Vanchit Bahujan Aghadi या पक्षाला इतकं वोट पडेल जर असेल तर, पडला असेल तर, जर तरची गोष्ट करायला मी तर किती 4,20,000. आता बाबूराव कदम शिवसेना गट धनुष्य महायुतीचे उमेदवार हिंगोली मतदारसंघाचे, मराठा समाजाचं त्यांना जे वोट पडलं असेल 95,000 गणित, बंजारा समाजाचं जे वोट पडलं असेल 10,000, दलित समाजाचं जर वोट पडलं असेल 1,05,000, OBC समाजाचं जे वोट पडलं असेल 1 लाख, मुस्लिम समाजाचं जर वोट पडलं असेल 1,500, आणि आदिवासी समाजाचं जे वोट पडलं असेल ते 55,000 आणि इतर समाजाचे जे वोट पडलं असेल तर 45,000. तर एकूण जे गणित व्हायला त्याचं 3,21,000. आणि त्यानंतर नागेश पाटील आष्टीकर उभा ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे गट, त्यांना मराठा समाजाचं जर वोट पडलं असेल 1,35,000, बंजारा समाजाचं जे वोट पडलं असेल 20,000, दलित समाजाचं जर वोट पडलं असेल 10,000, OBC समाजाचं वोट पडलं असेल 40,000 मुस्लिम समाजाचं वोट पडलं असेल, 52,000 आदिवासी समाजाचं जर वोट पडलं असेल 45,000, आणि एकूण जर गणित फातो जर म्हणलं तर 3,22,000 असा आकडा होत आहे. मग या गणितानुसार किंवा या कॅल्क्युलेशननुसार तर गणित वरचं लागालं वंचित बहुजन आघाडी, जे की डॉक्टर BD Chavan ही या गणितीनुसार निवडून यायले. आता जर कोणाला हे जे जे लोक आहेत यांचे जे कार्यकर्ते देशामधले असू द्या, जगामधले असू द्या, कोणीकडले बी असू द्या, तालुक्यामधले असू द्या, गावामधले असू द्या, जर या गणित जर तुमच्याकडे कोणतं दुसरं गणित असेल तर ते गणित माझ्याकडे घेऊन या. तुमच्याविषयी चर्चा आणि तुमचं गणित जनसेवा न्यूजच्या माध्यमातून आपण लावा येईल. कसल्याच प्रकारे भेदभाव न राहता किंवा आमच्या गणितमध्ये जे गणित आलं त्या गणितानुसार आमच्या मूल्यांकनानुसार जनसेवा न्यूजच्या माध्यमातून हे मूल्यांकन आम्ही सांगत आहोत, जे की एकतर्फी डॉक्टर BD Chavan हे निवडून यायले. जर तुम्हाला दुसरं तुमचं जे गणित असेल, मूल्यांकन जर असेल तुमच्या तुमच्या पार्टीचं, तर तुम्ही जरूर इस्लापूर येथे ग्रामपंचायत गाळा 10 येथे जरूर गणेश लक्ष्मण यमजरवाड आम्हाला जरूर येऊन भेट देऊ शकता. तुमचं मूल्यांकन जे आहे ते आपण जनसेवा न्यूजच्या माध्यमातून बिलकुल मानणार. इतकंच बोलतो खरोखरच. आणि दुसरं या माध्यमातून, बातमीच्या माध्यमातून हे सांगायचं आहे जे की 7 तारखेला जी वोटिंग आहे, 7 तारखेला असे 5 ते 6 टप्पे आहेत महाराष्ट्रामध्ये, जे की त्यानुसार निवडणुका होणार. जे आता 7 तारखेला जे वोटिंग आणणार TV चॅनलच्या माध्यमानुसार किंवा इतर सर्वेच्या नुसार मानसिकता चेंज करण्याचं एक रणनीती सुरू आहे. काही आम्ही लोकांना बोलले असता, आम्ही चर्चा केलेली असता, आम्ही कोण्याच पार्टीची नाही, आम्ही काढले असता तेव्हा खरोखरच BD Chavan निवडून येतो का यमजलवाड तुम्ही निवडून दिल्यावर किंवा तुम्ही वोट टाकल्यावर? खरोखरच देश पातळीवर या पक्षाचं महत्त्व आहे का किंवा देशामध्ये पक्ष आहे का, असं आम्हाला सांगण्यात आलं. खरोखरच वातावरण बघून टाका वोट, असं ही आम्हाला लोक बोलण्यात आले. BD चव्हाणला कोण टाकणार आहे हो, BD चव्हाणला कोण टाकणार आहे? म्हणजे असे जे कार्यकर्ते असेल, जे षडयंत्र करणारे असेल, खरोखरच अशा लोकांकडून सावधान राहा, <coughs> जेणेकरून तुमचं चरित्र, तुमची मानसिकता आणि तुमची बुद्धिमत्ता चेंज करण्यामध्ये ते एक ठामपणा मन चेतना चेंज करण्याची मानसिकता अशीही समाजामध्ये लोक पुष्कळशी आहेत. त्याच्यामुळं वोटरला मला हे संदेश द्यायचा आहे, पक्ष न पाहता त्या व्यक्तिमत्वाचा, जो पक्षाचा जो लीडर आहे त्याचं व्यक्तिमत्व पहा, त्याची प्रॉपर्टी पहा, त्याचे कारखाने पहा, त्याचं गणित करा, त्यानं आणि गरिबासाठी काय केलं याचंही गणित करा, सुशिक्षित बेरोजगारासाठी काय केला, 10-10 वर्षापासून नोकऱ्या नाही काढल्या, या लोकांकडं का न काढण्यामागे काय हे आहे, खाजगीकरणाचं करण्यामध्ये काय हे आहे, तर हे सर्व गणित वोटरनं खरोखरच लक्षात घ्यावं. आणि आपल्यासाठी महत्त्वशील कोणता आहे, आपल्यासाठी जो नेता खरोखरच संसदेमध्ये बोलू शकतो का, ज्ञानी आहे का, विचारशील आहे का, की केवळ पैशाचं राजन आहे किंवा पैशानं तो निवडून येत असेल, याच्याकडे देऊ नका. 5 वर्ष तुमच्याकडे भटकणारही नाही तो व्यक्ती. कारण जेव्हा कोणाला खरेदी करत असतो तो व्यक्ती त्याला ते त्या कन्सेप्ट घेणे की देणं नसते, कारण त्यानं गणित त्याच्याकडे एवढं असते की एवढं मी लावलेलं आहे, एवढं लावल्याच्या नंतर मला त्याच्याकडे मी निवडून जरी आलं तर त्याच्याकडे मला लक्ष देण्याची काहीच गरज नाही, माझं काहीच करू शकणार नाही, अशी ही मानसिकता राहते. त्याच्यामुळं कसलीही मानसिकतेला न दुभासता, न मानसिकतेकडं न वळता खरोखरच वोटरनं हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की आपला बाजू कोण संसदेत मांडतो, आपले कामं गोरगरिबाचे कोण करू शकतो, याकडं लक्ष देण्याची महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण तुमच्या समाजामध्ये जो जो आपल्या आपल्या पक्षाचे गुणगान गात असतो, परंतु गुणगान गाऊ द्या, गाण्याबद्दल काय नाही, परंतु जो निवडून उभा टाकल्या जो उमेदवार आहे ते खरोखरच निर्मळ स्वच्छ बुद्धीचा, ज्ञानी बुद्धीचा आहे का, हाही पाहणं महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण पाहत राहा JansevaNews, लाईक करा, सबस्क्राईब करा, एकापासून लाखो लोकांना शेअर करा. धन्यवाद. जय भीम, वंदे मातरम, जय शिवाजी.